नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला Like करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. आणि मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला समाज कल्याण विभाग भरती 2025 जो काही आज पेपर झाला होता मित्रांनो, त्या पेपरचं आपल्याला सविस्तर विश्लेषण बघायचं आहे. GK आणि GS सोबतच मराठी व्याकरणावरचे जेवढे काही प्रश्न परीक्षेला विचारले होते तर सर्व प्रश्नाचं आपण या ठिकाणी ॲनालिसिस पाहणार आहोत. ठीक आहे मित्रांनो, पर्याय जेवढे काही आहेत सर्व पर्यायाचं आपण या ठिकाणी स्पष्टीकरण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. आणि मित्रांनो बघूया आपल्याला किती प्रश्नाचे करेक्ट आन्सर देता येतात ते. ठीक आहे मित्रांनो, इथून पुढे असणाऱ्या पेपर साठी सुद्धा हे आजचा क्लास महत्त्वाचा असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिशय महत्त्वाचे क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो चला बघूया पहिला प्रश्न काय विचारला होता परीक्षेला ते. बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, भूगोलवरती विचारलं होतं. बघा, भूगोल दिवस कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? काय विचारलेला आहे, भूगोल दिवस हा कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? मग पर्याय दिले होते बघा मित्रांनो, पर्याय ए पंजाबराव देशमुख, पर्याय बी विष्णू शिरवाडकर, पर्याय सी CD Deshpande आणि पर्याय डी होता यशवंतराव चव्हाण. मग मित्रांनो या प्रश्नाचा करेक्ट उत्तर काय आहे तर पर्याय सी CD Deshpande यांच्या जन्मदिवशी भूगोल हा दिवस साजरा केला जातो. ठीक आहे, मग आपण यावरची काही सविस्तर पॉईंट क्लिअर करून घेऊया. मग CD Deshmukh याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. मग बघा या ठिकाणी CD देशमुखचा जन्म 1912 ते 2002ला त्याचा मृत्यू झाला. ओके, मग त्याच्यानंतर बघा महत्त्वाचा पॉईंट काय आहे तर CD Deshmukh हे भूगोलतज्ञ होते. काय तर CD Deshmukh हे भूगोलतज्ञ होते, एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, भारतातील आधुनिक भूगोलशास्त्राच्या अभ्यासाला यांनी चालना दिली होती. ठीक आहे, त्याच्यानंतरचा पॉईंट आहे बघा, भारतीय भूगोल परिषदेचे म्हणजेच NAGI चे ते काय होते तर संस्थापक सदस्य होते मित्रांनो. ठीक आहे, कोण तर CD Deshmukh. एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. आता याच्यानंतरचा बघा काय पर्याय होता तर विष्णू वामन शिरवाडकर हा पर्याय होता. मग याबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. मग बघा मित्रांनो, या ठिकाणी विष्णू वामन शिरवाडकर, ठीक आहे, विष्णू वामन शिरवाडकर यांनाच आपण कुसुमाग्रज यांनी ओळखतोय. ओके, कुसुमाग्रज हा त्याचा काय आहे तर उपनाम आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा विष्णू वामन शिरवाडकरला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ओके, मग कोणत्या वर्षी तर मित्रांनो 1987 या वर्षी त्याला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पॉईंट काय आहे बघा, तर त्यांनी प्रसिद्धी साहित्यकृती लिहिलेली आहे बघा. तर कोणकोणते आहे, विश्वास हे विष्णू वामन शिरवाडकरनी लिहिलेले आहे. त्याच्यानंतर नटसम्राट आणि वैष्णवी हे प्रसिद्ध साहित्यकृती त्यांनी लिहिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर बघा आपण या ठिकाणी मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो, महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा दिन म्हणून आपण साजरा करतोय. तर मित्रांनो हे विष्णू वामन शिरवाडकरच्या जन्मदिवशी मराठी भाषा दिन म्हणून आपण साजरा करतो. मग त्याचा जन्मदिन कधी आहे? तर 27 फेब्रुवारी. लक्षात ठेवायचं आहे, मराठी भाषा दिन हे 27 फेब्रुवारी आपण साजरा करतो, बरोबर आहे. मग हे कोणाच्या जन्मदिवशी? तर विष्णू वामन शिरवाडकरच्या जन्मदिवशी आपण मराठी भाषा दिन म्हणून साजरा करतो. ओके, एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे बघा. चंचल, आता बघा या ठिकाणी चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? चंचलचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला बघायचा आहे. बघा मित्रांनो, पर्याय ए चपळ, पर्याय बी स्थिर, पर्याय सी कैरोळ आणि पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय मित्रांनो? पर्याय बी स्थिर. ठीक आहे, चंचल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्थिर. ठीक आहे, मग आता बघा 3 नंबरचा प्रश्न काय विचारलं होतं, तर या ठिकाणी बघा 3 नंबरचा प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे. आशा बगे प्रोपाच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे? ठीक आहे, कोण आहे? आशा बगे प्रोपाच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे? तर मग पर्याय काय दिला होता बघा, पहिला ए झुंबर, पर्याय बी त्रिदल, पर्याय सी भूमी आणि पर्याय डी वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय मित्रांनो? पर्याय सी भूमी या कादंबरीला, या साहित्य कादंबरीला अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. कोणता? तर साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तर हे कोणाचं आहे? तर मित्रांनो आशा बगे. ओके, याचा हा साहित्य कादंबरी आहे मित्रांनो. ठीक आहे, मग आपण यावरती काही महत्त्वाचे मुद्दे क्लिअर करून घेऊया. बघा आशा बगे या ठिकाणी बघा, आशा बगे यांच्या भूमी या कादंबरीला 2006 साली साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे. ओके, कधी मिळालेला आहे? तर 2006 या साली त्याला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. तर कोणत्या कादंबरीला? तर भूमी या कादंबरीला. ठीक आहे, मग साहित्य अकादमी पुरस्कार आला तर त्याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. मग आता बघा, साहित्य अकादमी पुरस्काराची स्थापना कधी झाली होती? तर मित्रांनो 1954 या साली साहित्य अकादमीची स्थापना झाली. ओके, मग मित्रांनो या ठिकाणी एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया काय दिलेला होता 4 नंबरचा. मित्रांनो हा प्रश्न बघण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचा आहे आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, कारण दररोज आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे क्वेश्चन दररोज शिकायला मिळतील मित्रांनो. ठीक आहे, तर बघूया प्रश्न काय विचारलेला आहे आपल्याला. बघा, अरविंद अधिकच्या कोणत्या पुस्तकाला बुकर पुरस्कार मिळाला? ओके, कोणाच्या? तर अरविंद अधिकच्या. ठीक आहे, तर या प्रश्नाचे ऑप्शन आपल्याला दिलेले आहे मित्रांनो, the white tiger, बी आहे सिलेक्शन डे, सी आहे the kite runner आणि डी आहे वरीलपैकी सर्व. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? तर पर्याय ए the white tiger. हे कोणाचं आहे पुस्तक? तर अरविंद अधिक, ठीक आहे, याचा हा पुस्तक आहे. या पुरस्काराला या पुस्तकाला बुकर पुरस्कार मिळाला होता. मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करून घ्यायचं आहे. बघा मित्रांनो, The white tiger. ठीक आहे, काय आहे त्या पुस्तकाचं नाव? The white tiger. Okay, मग आता बघा, मग या the white tiger याचा लेखक कोण आहे तर अरविंद अडिगा. ठीक आहे, या ठिकाणी थोडंसं करेक्शन करून घ्या, अरविंद अडिगा आहे. ओके, काय आहे? अरविंद अडिगा. ठीक आहे, मग आता बघा, अरविंद अडिगा हे the white tiger यांचे लेखक आहे. मग याचं प्रकाशन कधी झालं होतं? 2008 या वर्षी. मग 2008 या वर्षी त्यालाच पुरस्कार मिळाला मित्रांनो. बघा, मॅन बुकर पुरस्कार मिळालेला आहे the white टायगरला, the man Booker पुरस्कार मिळालेला आहे 2008 या वर्षी. ओके, नंतर याचा विषय म्हणजे याच्यामध्ये काय आहे तर बघा, भारतातील सामाजिक विषमता, त्याच्यानंतर श्रीमंती व गरिबी यादीतील दरी, एका तरुणाच्या संघर्षावर आधारित कथा आहे. बघा, the white tiger याच्यामध्ये बघा काय आहे, सामाजिक विषमता, श्रीमंती गरिबी यातील दरी आणि एका तरुणाच्या संघर्षावर आधारित या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचं आहे महत्त्वाचं. आता बघा, बुकर पुरस्कार आला तर बुकर पुरस्कारावरचे काही महत्त्वाचे, बुकर पुरस्कार आला या ठिकाणी तर बघा या ठिकाणी बुकर पुरस्कार आलेला आहे. मग या बुकर पुरस्कारावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. तर बघा मित्रांनो, बुकर पुरस्कार बघा, यालाच बुकर प्राईज हा इंग्रजी भाषेतील उत्कृष्ट कादंबरीसाठी दिला जाणारा प्रतिष्ठित आहे. तर बुकर पुरस्कार कशासाठी दिला जातो? तर इंग्रजी भाषेतील उत्कृष्ट कादंबरीसाठी हा बुकर पुरस्कार दिला जातो मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर हा पुरस्कार आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. ओके, हा पुरस्कार आंतरराष्ट्रीय आहे. मग या पुरस्काराची सुरुवात कधी झाली? तर मित्रांनो 1969 पासून हा पुरस्कार दिला जातो. मग आता बघा, याच्यानंतरचा पॉईंट काय आहे तर पहिला, मग बुकर बघा या ठिकाणी पहिला भारतीय लेखक कोण आहे तर अरुंधती रॉय यांनी the God of Small Thing 1997 साठी हा पुरस्कार जिंकला होता. ठीक आहे, पहिले भारतीय लेखक कोण आहे the Booker पुरस्कार जिंकणारे? तर अरुंधती रॉय ही आहे पहिला बुकर पुरस्कार जिंकणारे व्यक्ती आहे. ठीक आहे, तर कोणत्या पुस्तकासाठी? तर the God of Small Thing या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ओके, एवढे पॉईंट लक्षात ठेवायचे आपल्याला. आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया, 5 नंबरचा काय दिलेला आहे बघा. अर्क काय आहे बघा प्रश्न 5 नंबरचा, अर्क या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? अर्कचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. पर्याय ए सार, पर्याय बी सत, पर्याय सी वरीलपैकी दोन्ही आणि पर्याय डी कर. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी वरील दोन्ही. ओके, काय आहे तर वरील दोन्ही. म्हणजेच काय मित्रांनो, अर्कचा समानार्थी शब्द सार हा होतो आणि सत सुद्धा होते. ओके, म्हणून या ठिकाणी वरील दोन्ही आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
6 नंबरचा प्रश्न काय विचारला होता बघा, भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? भालचंद्र नेमाडेचं पूर्ण नाव विचारलेलं आहे. मग पर्याय दिलेला आहे बघा, पर्याय ए भालचंद्र कान्हाजी नेमाडे, पर्याय बी भालचंद्र धनाजी नेमाडे, पर्याय सी भालचंद्र वनाजी नेमाडे आणि पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय सी भालचंद्र वनाजी नेमाडे. हे कोणाचं पूर्ण नाव आहे? भालचंद्र नेमाडेचं पूर्ण नाव आहे. ओके, मग आता आपल्याला पुढचा प्रश्न बघायचा आहे मित्रांनो. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. ठीक आहे, 7 नंबरचा प्रश्न बघूया. उचित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा मराठी व्याकरणावरचा प्रश्न होता. ऑप्शन दिलेला आहे ए ब्रास, बी आहे अनुपस्थिती, पर्याय सी कीर्तन आणि पर्याय डी यापैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे अनुचित. ठीक आहे, उचितचा विरोधार्थी अनुचित शब्द आहे. ठीक आहे, चला नंतरचा प्रश्न बघूया. 8 नंबरचा काय दिलेला आहे बघा, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असतो? वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी काय आवश्यक असतं? पर्याय ए पाणी, पर्याय बी हवा, पर्याय सी सूर्यप्रकाश की पर्याय डी यापैकी नाही. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी सूर्यप्रकाश. ठीक आहे, काय आहे? पर्याय सी सूर्यप्रकाश या ठिकाणी आवश्यक घटक आहे. मग आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य म्हणजेच आपण याला क्लोरोफिल म्हणतोय, ठीक आहे, तयार होण्यासाठी सूर्यप्रकाश हे आवश्यक असतो. मग आता बघा याच्यानंतरचा जो ऑप्शन होता हवा, मग हवेतील कार्बन डायऑक्साईड त्याचं रासायनिक सूत्र आहे CO2 वनस्पतींना प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असतो. ठीक आहे, हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचा. ठीक आहे, याच्यानंतरचा 9वा प्रश्न बघूया. काय दिलेला आहे बघा, अनिवार्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? पर्याय ए अतिशय, पर्याय बी किचकट, पर्याय सी सवाळ, पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे मित्रांनो? पर्याय ए अतिशय. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतरचं बघा आपल्याला त्यावरचे काही पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, अनिवार्य म्हणजेच आपण काय म्हणणार, अत्यंत आवश्यक, अपरिहार्य किंवा जास्त प्रमाणात असलेले, यालाच आपण अनिवार्य म्हणतो. ठीक आहे, अनिवार्य म्हणतो. ठीक आहे, अतिशय हाही शब्द खूप जास्त, अत्यंत अशा अर्थाने वापरला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. एवढे पॉईंट आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघूया, काय दिलेला आहे बघा, बिहू हा सण, काय आहे प्रश्न बघा, बिहू हा सण भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? मग बिहू हा सण पर्याय ए सिक्कीममध्ये साजरा केला जातो, पर्याय बी मणिपूर, पर्याय सी आसाम की पर्याय डी नागालँड. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय सी आसाम. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण क्लिअर करून घेऊया. बघा, पर्याय ए काय होतं? सिक्कीम. आता सिक्कीम या राज्याची आपण वैशिष्ट्ये बघूया. बघा, सिक्कीम या राज्यामध्ये कांचनगंगा हा शिखर या राज्यात आहे. ओके, काय? कांचनगंगा. आणि येथे मित्रांनो बौद्ध धर्माचे मोठे प्रस्थ आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर आसाम राज्याची काही महत्त्वाची या ठिकाणी वैशिष्ट्ये बघूया. पर्याय सी आसाम. मग आसाम हा बिहू सणासाठी प्रसिद्ध आहे. ओके, आणि या राज्यामध्ये कामाख्या देवीचे मंदिर प्रसिद्ध आहे. आसाम या राज्यामध्ये कामाख्या देवीचे मंदिर हे प्रसिद्ध आहे आणि आसाम हा चहा उत्पादनासाठी सुद्धा प्रसिद्ध राज्य आहे. एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा, काय विचारलं होतं? कायदा निर्मिती हा भाग भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून स्वीकारला? महत्त्वाचा प्रश्न आहे. पर्याय ए फ्रान्स, पर्याय बी जर्मनी, पर्याय सी इंग्लंड आणि पर्याय डी इटली. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी इंग्लंड. ठीक आहे, मग आता बघा यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचे आहे. बघा या ठिकाणी भारतीय राज्यघटनेतील कायदा निर्मिती प्रक्रिया ही इंग्लंडकडून स्वीकारली आहे. ठीक आहे, कायदा निर्मितीची प्रक्रिया ही इंग्लंडकडून भारताने स्वीकारलेली आहे. मग इतर पर्यायावरचे आपण काही मुद्दे क्लिअर करून घेऊ. बघा आता बघा पहिला पर्याय आहे फ्रान्स. मग फ्रान्सकडून आपण काय तर भारतीय राज्यघटनेत स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तत्व घेतलेली आहे. त्याच्यानंतर जर्मनीकडून बघा आपण मूलभूत कर्तव्याची संकल्पना घेतलेली आहे. त्याच्यानंतर इटली या देशाकडून संसदीय प्रक्रियेमधील आणीबाणीची संकल्पना घेतलेली आहे. ठीक आहे, एवढे पॉईंट आपल्याला लक्षात ठेवायचे आहे, परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. ठीक आहे, आता याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? ठीक आहे, विरुद्धार्थी शब्द मराठी व्याकरणावरचा विचारलेला आहे. पर्याय ए किरकोळ, पर्याय बी अग्रज, पर्याय सी भूमी की पर्याय डी विरळ. मग मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय बी अग्रज. ओके, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा 13 नंबरचा प्रश्न काय आहे, गुजरात राज्यातील बघा गुजरात राज्यातील प्रमुख बंदर खालीलपैकी कोणते? गुजरातमधील प्रमुख बंदर आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय ए कांडला, पर्याय बी मांडवी, पर्याय सी कोची की पर्याय डी वरीलपैकी नाही. मग या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कांडला. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. याच्यानंतर आजच्या या सेशनचा शेवटचा प्रश्न काय विचारला होता बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये एकूण 22 भाषांचा समावेश आहे? मग पर्याय आहे ए दुसऱ्या, पर्याय बी पाचव्या, पर्याय सी सातव्या की पर्याय डी आठव्या. तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे आठव्या. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहे. मित्रांनो तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो आज आपण जेवढे काही क्वेश्चन घेतले होते 14 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे करेक्ट उत्तर तुम्हाला देता आले हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे किती प्रश्नाचे करेक्ट उत्तर आपल्याला या ठिकाणी देता आले ते. ओके, आता भेटूया.